Hi guys, good morning. Shrimati Nadarbai Anandrao Deshmukh माध्यमिक विदयालय रुई आनंद बाजार भरलेला आहे. फुल अशी गर्दी आहे. ह्याही वर्षी वर्ष फुल गर्दी असल्यामुळं रिस्पॉन्स चांगला आहे. आनंद बाजारमुळे मिकी माऊस, पाळणे सगळं काय आलेलं आहे. उत्कृष्ट प्रकारची रिस्पॉन्स मिळतोय रुई गावातून. काय नाव आपलं?
अ, कुमारी अ, इनामदार कश्यप जाबीर,
कोण कोणत्या इयत्तेत शिकू राहिले?
अ, इयत्ता नववी.
इयत्ता नववी. हा जो आनंद बाजार भरलेला आहे, ही संकल्पना किती वर्षापासून राबवत आहे आपली शाळा?
अ, आता आम्हाला तीन वर्ष झालेले आहे ही संकल्पना राबवण्यात.
हा, कोणत्या वारी ठरवलं? आज तारीख किती?
आज तारीख आज नऊ तारीख. आज तारीख नऊ आणि वार गुरुवार.
काय काय विकायला ठेवलेलं आहे आपण?
अ, अ, आमच्याकडे इतर आहे अ, सर्व प्रकारचे. आम्ही हे मालेगाववरून अ,
केवढ्याला आहे ते अत्तर?
पन्नासला
पन्नासला आहे. हा माल कुठून भरलेला आहे?
मालेगाववरून घेतलाय.
याच्यातून काय संकल्पना जाणवते आपल्याला हे विकताना, शाळेत असताना?
आपल्याला अ, कसा अ, धंदा करायचा याची थोडी बुद्धी येते.
बुद्धी येते. बरं, ठीक आहे. रिस्पॉन्स कसं काय रुई गावचा आपल्याला?
खूप छान आहे, अ, सगळे येत आहे घ्यायला.
हा, काय घेताय तुम्ही?
अत्तर.
अत्तर घेताय. हां, खूप असं सुंदर असं अत्तर ठेवलेलं आहे. हे अत्तर तीस रुपयापासून सुरुवात आहे तर शंभर रुपयापर्यंत अत्तर आहे. क्वालिटी चांगली आहे.
अ, कुमारी रिया मनियार,
रिया म्हणा. किती होते आपण?
अ, नववी. अ, हा सांग ना मला.
हा, काय काय विकायला ठेवलेलं आहे?
खेळणे सर्व प्रकारच्या.
हा, तर किंमत सांगते का काय काय आपल्याला?
दहा पासून ते शंभर.
दहा पासून ते शंभर पर्यंत. रिस्पॉन्स कस काय जाणवला?
छान आहे, काय सगळे घेतात.
छान रिस्पॉन्स आहे. हा, स्वतः कमवलेला पैसा कसं काय वाटतं आपल्याला?
छान वाटतं आणि ख- खर्चाची जाणीव पण होते.
जाणीव होती. आपण भविष्यामध्ये बिझनेस करणार का नोकरीकडे जाणार?
बिझनेस चांगली आहे. नोकरी नोकरीचा काही भरोसा नाही, कधी नोकरीवर भरोसा नसतो, कधी काढून देतात.
हा, बिझनेसमध्ये आणि नोकरीमध्ये काय वाटतं आपल्याला?
बिझनेस आपल्या हक्काचा असतो, आपल्याला कोणाच्या हाताखाली राहायचं नसतं. आपल्या मर्जीने आपण कधीही काही करू शकतो. तसं नोकरीचं कधी आपल्याला ते काढून पण देऊ शकते, त्यांच्या मर्जीने पगार देत्या. बिझनेसमध्ये आपण आपल्या आपला इन्कम टाकली तर मग आपल्याला डबल प्रॉफिट होतो.
ठीक आहे, ओके. कितवीला आहे?
पाचवी.
पाचवीला. काय काय माल भरलेला आहे आपण?
बँटेक्स ज्वेलरी, साड्या.
साड्या. रिस्पॉन्स कसं काय वाटतो आपल्याला?
चांगला.
चांगला वाटतो. आपल्याला बिझनेस करूशी वाटतो का नोकरी करूशी वाटते भविष्यात? बिझनेसमध्ये नोकरी आणि बिझनेसमध्ये काय फरक जाणवतो?
ठीक आहे, चला बिझनेस करूशी वाटतो. किती वेळात ते शिकतात? काय काय माल भरलेला आपण दाखवा. या बांगड्याची प्राइस काय आहे त्या? शंभर. नील पॉलिश दहा. ह्या बांगड्या शंभर. तर आपल्याला स्वतःच्या पैशाबद्दल काय वाटतं, कमावल्याबद्दल? बरं ठीक आहे, आपण बिझनेस करणार लाईफमध्ये का नोकरी करणार? नोकरी करणार का बिझनेस करणार?
बोल ना, बोल ना, नोकरी करायची, बिझनेस करायचा आहे.
बरं ठीक आहे, ओके. रिस्पॉन्स कसा काय वाटतो रुई गावचा?
चांगला वाटतो मला.
ठीक आहे, ओके. हां, काय काय माल भरलेला आपण? या डमरूची काय किंमत? ऐंशी रुपये. बाहुली शंभर. हे बॉल, छोटे बॉल. हां, बिझनेस करायला आवडतो का आपल्याला? आवडतो. भविष्यात नोकरी करूशी वाटते की बिझनेस करूशी वाटतो? नोकरी करूशी वाटते. बिझनेस बद्दल काय वाटतं? कधी होतो कधी नाही होत. शाश्वती आहे का नाही आहे बिझनेस मध्ये? आहे ना? म्हणजे जरी नोकरी नाही लागली तर आपण बिझनेस करू शकतो बा. ठीक आहे. काय नाव आपलं?
जोया.
जोया. काय काय भरलेलं आहे आणि किमती सांगते का आपल्याला?
हो.
सांगा.
हे शंभर रुपयाचं आहे.
काय आहे ते शंभर रुपयात?
ब्लाऊज आहे.
ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊज शंभर रुपयात. आणखीन
आणखीन हे क्लिप आणि ते क्लचर आहे.
क्लचर केवढ्याला?
हे तीस वाले, हे पण तीसला आहे.
तीस वाले, पंचवीस वाले. हा, कस्टमरचा रिस्पॉन्स कसा काय जाणवतो? चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स जाणवतो. जोयानी क्लचर, ती रेडीमेड ब्लाऊज, बांगडी, नील पॉलिश हा असा कटलरी प्रकारचा माल भरलेला आहे. आपण रिस्पॉन्स द्यावा. केवढ्याला?
हे पंधरा रुपयाला.
पंधरा रुपयाला.
हा.
हा, आणि बाकीचं
बाकीचे कानातले ते दहा, चाळीस, तीस असे.
दहा चाळीसला. हा,
हे फाउंडेशन आणि ते मेकअपचं सामान नाही का, हे शंभर वाला आहे, हे दीडशे, हे सत्तर,
केवढ्याला? शंभरवाला. दीडशे. हां,
हे लिपस्टिक आणि ते
लिपस्टिक आहे.
हा तीस चाळीस रुपयाला आहे ते.
पाण्याची बॉटल
पाण्याची बॉटल नाही ना, पाण्याची बॉटल चाळीस रुपयाला आहे. ही का चाळीस रुपयाला आहे.
चाळीस बॉटल. बाकीचा
बाकीचे आहे पंधराला आहे. हे हे क्लेचर का पंधराला आहे.
पंधराला आहे.
काल रे बा फोटो.
हां, दहा दहाला आहे.
हे बेल्ट दहा दहाला आहे. हा, तुम्हाला नाही घ्यायचं का काही?
बर, बाकी टिकल्या
टिकल्या पाच पाचला आहे.
पाच पाचला आहे. आणि बाकीच्या बांगड्या
हे ऐंशी,
शंभरला आहे.
हा, व्यवसायाबद्दल काय वाटतं आपल्याला? चांगलं वाटतं ना?
हा, चांगलं.
चांगलं वाटतं. ही आहे आराध्या. ठीक आहे. काय नाव आपलं?
आराध्य सुभाष वाबळे.
आराध्या सुरेश. कितवीत?
आठवी.
आठवी मध्ये. स्वतःचे पैसे कमवल्याबद्दल काय वाटतं?
अभिमान वाटतो.
अभिमान वाटतो. प पैसे कमवायची संकल्पना जाणवती का बिझनेस मधून? जाणवती. हा, बर, ठीक आहे. रिस्पॉन्स कसा काय वाटतो ग्राहकाचा?
चांगलं वाटतो.
चांगला वाटत. ग्राहक हँडल करता येतं का आपल्याला?
हा, येते ना.
आतापर्यंत किती बिझनेस झाला?
सहाशे सातशे रुपये.
सहाशे सातशे रुपये एक एक तासात, एक तास झालेला आहे. ठीक आहे, thank you.
माझं नाव ज्ञानेश्वरी सुदेश भारती.
हा.
मी आता दहावीत आहे. मी सध्या कटलरीचं दुकान लावलेलं आहे.
हा. हा, कोणकोणता माल भरलेला आपण?
कानातले, क्लचर आणि ते अजून सा- साखळ्या आणि ते.
कानातलीची काय किंमत आहे?
कानातले पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये असे.
हा, ते हे क्लचर केवढ्याला आहे? प्लास्टिक क्लचर?
हा.
हा,
हे दहा वाले, हे वीस वाले.
वीस वाले. जो आपण व्यवसाय करतो त्या व्यवसायाबद्दल काय वाटतं आपल्याला? व्यवसाय करूशी वाटतो भविष्यामध्ये का नोकरी करूशी वाटते?
भविष्यामध्ये अं, नोकरीच करूशी वाटते, कारण की व्यवसाय सोपा नाही एवढं सांभाळणं.
सोपं नाही, जास्त मेहनत आहे बुवा व्यवसायामध्ये. आणि रिस्पॉन्स कसं काय वाटतो?
रिस्पॉन्स खूप वाटतो.
खूप वाटतो. आपल्याला पर्याय म्हणून जर नोकरी नाही लागली तर व्यवसाय करू शकता का आपण भविष्यात?
करू शकतो, पण मेहनत खूप आहे त्याला.
मेहनत खूप आहे. ठीक. काय नाव आपलं?
सलमान.
हनुमान. कितवीत आहे?
नववी.
नववीत. पेरू काय किलो आहे?
पेरू सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो. माल कुठून भरला?
घरचं आहे आपलं.
घरचा आहे माल. घरीच लावलेला आहे बुवा. व्यवसायाबद्दल काय सांगता येईल आपल्याला? व्यवसाय जो आपण करता तो व्यवसाय चांगला आहे का नोकरी चांगली?
नोकरी चांगली.
नोकरी चांगली. व्यवसायामध्ये काय प्रॉब्लेम येतो?
व्यवसाय म्हणजे
व्यवसाय म्हणजे आता मेहनत आहे, जादा सांभाळावं लागतं, गिऱ्हाईक हँडल करण्याचा प्रॉब्लेम येतो. आणि नोकरीमध्ये
नोकरीमध्ये एवढे हे नाही राहत.
जास्त पैसे व्यवसायामध्ये मिळत नाही बुवा. ठीक आहे. आतापर्यंत किती व्यवसाय झाला? आता किती पैसे मिळाले? धंदा किती झाला?
आतापर्यंत दोन एकशे झाला असेल.
हा, दोन एकशे. दोन तास झाले बुवा. चांगला रिस्पॉन्स, चांगल्या प्रकारे. ठीक आहे. विजय, काय विकायला ठेवलेलं आहे? केवढ्याला आहे अननस? दहाचे तीन अननस आहे. ही पेंटिंग कोणी बनवली अननसची? स्वतः बनवलेली बा. चांगल्या प्रकारची उत्कृष्ट पेंटर आहे बुवा. हा, तर रिस्पॉन्स कसं काय वाटला अननस विकण्याचा? भारी रिस्पॉन्स आहे ना? पूर्ण नाव काय आपलं? हा, किती ते?
भविष्यात व्यवसाय करूशी वाटतो का नोकरी करूशी वाटते? नोकरी करू शकते. बिझनेस मध्ये जास्त रिस्क आहे का? पण पण बिझनेस हा एक पर्याय राहू शकतो का लाईफ मध्ये? ठीक आहे.
मी माऊली तुरकणे,
पूर्ण नाव?
ज्ञानेश्वर आप्पासाहेब तुरकणे.
आप्पासाहेब. काय काय खरेदी केलेलं आहे आपण आनंद बाजारमध्ये?
आम्ही आता आज आठवडा बाजार सावळीला होता, पण या मुलांनी जो भाजीपाल्याचा बाजार भरवला तो पूर्ण आठ दिवसाचा भाजीपाला आम्ही आनंदनगरीमध्ये खरेदी केलेला आहे.
हा हा, किती वर्षापासून आपण हे आनंद बाजारमध्ये येत आहे?
आम्ही पाच वर्षापासून आनंद बाजारमध्ये येत आहोत.
हे पाचवं वर्ष आहे बा.
पाच वर्ष.
रिस्पॉन्स कसं काय वाटतो रुई गावातून?
खूप छान, खूप छान.
ही श्रीमती नादरबाई आनंदराव देशमुख या शाळेत जी स्कीम राबवली जाते ही स्कीम पुढल्या वर्षी राबवण्यात यावं असं वाटतं का?
दरवर्षी राबवण्यात सहा महिन्यातून एकदा तरी आनंद बाजार पाहिजे, कारण मुलांना आर्थिक व्यवहार व पैशाचं देणं घेणं कसं असतं ह्या कमी वयातच हे मुलं शिकले जातात. आनंद बाजार हा दर सहा महिन्याला घेतल्यानंतर मुलांना एक व्यवहाराची चालना मिळून जाते.
ह्या आनंद बाजारच्या संकल्पनेतून पब्लिकला काय मेसेज देऊशी वाटतो बुवा? मुला मुलांनी हे काम करायला पाहिजे का नको?
आपलेच लहानले मुलं आनंद बाजारमध्ये आहेत, तर सर्व ग्रामस्थांना एक विनंती करतो की आपण या आनंद बाजारमध्ये या मुलांकडून खरेदी करा. आपण त्यांना प्रोत्साहन केल्यानंतर ते पुढील वर्षी अतिउत्साहाने यामध्ये सहभाग घेतील व जास्तीत जास्त विद्यार्थीमध्ये सहभाग घेतले तर त्यांचे आर्थिक विचार प्रबल होतील.
हा, काय नाव आपलं?
सुभाष अरसोळे.
सुभाष. केव्हा आले आपण आनंद बाजारमध्ये?
मी साधारण चालू झाल्यानंतर एक अर्धा तासात आलोय बाजार.
अर्धा तासात. काय काय खरेदी केलं आतापर्यंत?
त्याला भाजीपाला केला, काही
बोला.
विशेष करून
हे या शाळेचं किती वर्ष हे स्कीम राबवण्याची आनंद बाजारची?
शाळेला जवळ चार पाच वर्ष झालेत आणि उत्तम त्यांचं नियोजन आहे आणि इथून पुढं असं चालू ठेवावं असं मी शाळा प्रशासनाला विनंती करेल.
हा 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 जे मुलं ही आनंद बाजार राबवतात तर रुई गावाच्या पब्लिकला तुम्ही काय मेसेज द्याल खरेदी करण्याबद्दल हे घेण्याबद्दल काय सांगशाल?
रुई गावातल्या ग्रामस्थांना एक मी असंच आवाहन करेल की ह्या मुलांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण त्यांना मार्गदर्शनही करावं आणि त्यांच्याकडून खरेदी करावं, त्याच्यात काही त्रुटी असेल तर त्याबाबत मार्गदर्शन सुद्धा करावं असं मी आवाहन रुई गावातल्या लोकांना करेल.
ठीक, thank you.
Thank you.
Akshada Wable.
हा, कितवी कितवी आता शिकता?
पाचवी.
तर आपण ह्या आनंद बाजारामध्ये काय विकायला ठेवलेलं आहे?
पाणीपुरी.
किती रुपयाला किती पानपुरी आहे?
दहाचे चार आणि पंधराचे सहा.
काय काय बनवलेलं त्याच्यासाठी पानपुरीसाठी दाखवा.
बटाट्याची चटणी
हा, बटाटे चटणी.
आणि गोड पाणी आहे.
हा,
तिखट
तिखट केलेलं आहे. रिस्पॉन्स कसं काय वाटला रुई गावचा आपल्याला व्यवसायाबद्दल? छान. अं, आपल्याला भविष्यामध्ये व्यवसाय करूशी वाटतो की नोकरी करूशी वाटते? नोकरी करूशी वाटते. व्यवसायामध्ये रिस्क ज्यादा आहे का नोकरीमध्ये रिस्क ज्यादा आहे? नोकरी सोपी आहे हो. व्यवसाय करायचाच नाही. ठीक आहे, करायचा आहे व्यवसाय? नाही करायचा. Thank you.
मी सचिन लोखंडे.
हां, कितवीत आहे?
पाचवी.
पाचवीमध्ये. काय काय विकायला ठेवलं?
ओली भेळ.
उल्ली भेळ. क- उल्ली भेळ एक प्लेट कितीला?
दहाला.
दहाला. तर किती व्यवसाय झाला आतापर्यंत? किती पैसे मिळाले?
शंभर.
शंभर रुपये झाले. किती तासापासून दुकान लावलेलं आहे?
एक.
तर व्यवसाय चांगला आहे का नोकरी चांगला आहे का शेती चांगली?
व्यवसाय.
व्यवसाय चांगला आहे. नोकरी करायची नाही मग?
नोकरी पण चांगली,
नोकरी चांगली. व्यवसाय का चांगला असं वाटतो आपल्याला?
कारण की आपल्याला कष्ट भेटल्या कष्ट केल्यावरच फळ भेटतं आपल्याला.
फळ भेटतं. आपण जितकी मेहनत केली तितके पैसे मिळेल, जेवढी लागत लावू तेवढं. बिझनेसमध्ये चांगल्या चांगल्या आयडिया येतात बुवा, चांगल्या आयडिया सुचत्या. म, भविष्यात काय बिझनेस करूशी वाटतो आपल्याला?
असंच काहीतरी विकायचं कपडे.
विकायचं, चांगला सेल करायचा बा. प्रोडक्शन तयार न करता सेलमध्ये जास्त पैसा, गिऱ्हाईक जास्त धुंडायचं, चांगल्या चांगल्या माइंडिंग आयडिया लावायच्या. पण कोणता व्यवसाय करू वाटतो? सगळ्यात जास्त पैसा कोणत्या क्षेत्रात आहे व्यवसाय क्षेत्रात?
जास्त करून
खाण्याच्या व्यवसायामध्ये आहे, भाजीपाल्याच्या व्यवसायामध्ये आहे, का किराणामध्ये आहे, का टेक्स्टाईल मार्केटिंगमध्ये, जसं साड्या, परकर, ब्लाऊज अशा अशा व्यवसायामध्ये कोणता व्यवसाय करू शकतो याच्यामध्ये? हा, भाजीपाल्यामध्ये. ठीक आहे, भाजीपाल्याचा व्यवसाय करणारे आपण चांगल्या प्रकारे मोठा भाजीपाल्याचा व्यवसाय करू हीच सदिच्छा.
हा यश.
काय नाव? येस. कितवीत आहे?
आठवे.
आठवीत आहे. काय विकायला ठेवलं?
पाणीपुरी.
पाणीपुरी. अं, एक प्लेट कितीला?
अं, दहा रुपयाला चार.
दहा रुपयाच्या प्लेटमध्ये किती पाणीपुरी येतात?
चार.
चार. व्यवसायाबद्दल काय वाटतं आपल्याला? चांगलं वाटतं. व्यवसाय करूच वाटतं का नोकरी करूच वाटते भविष्यात?
नोकरी.
नोकरी. व्यवसायामध्ये रिस्क जादा वाटते का? गिऱ्हाईक हँडल करण्याची मेंटॅलिटी अवघड आहे भाऊ. तर किती व्यवसाय झाला आतापर्यंत?
शंभर रुपये.
शंभर रुपये आले, म्हणजे थोडं लो क्वालिटीचा रिस्पॉन्स आहे भाऊ खाऊ गल्लीला. ठीक आहे, ओके. मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. काय नाव आपलं?
सिमरन आरिफ सय्यद.
साहेब. किती ते
दहावी.
आज आपण काय विकायला ठेवलेलं आहे?
समोसा.
दाखवा समोसे कसे.
वीस रुपयाला ते.
हे समोसे घरी बनवलेले का बाहेर बनवले? बाहेरून आणलेले. केवढे विकू राहिले समोसे?
दहा रुपयाला एक.
व्यवसायाबद्दल काय वाटतं आपल्याला?
हा, व्यवसाय लाईफ आपण जे भविष्यामध्ये व्यवसाय करूशी वाटतो का नोकरी करूशी वाटते?
व्यवसाय.
व्यवसाय करू. व्यवसायाबद्दल काही सांगता येईल का आपल्याला? अं, कोणता व्यवसाय करणार भविष्यामध्ये आपण?
कपडे दुकान आहे तर किराणा स्टॉल.
हा हा, स्वतःचा व्यवसाय करण्यामध्ये जास्त आयडिया आपण लावू शकतो, जास्त ग्रेक करू शकतो, आपल्या मनमानीने करू शकतो मर्जीमध्ये. तसं नोकरीमध्ये काय वाटतं? दुसऱ्याच्या अंडरखाली काम करावं लागतं. हा, स्वतःच पैसे किती कमवू कमवू
दुसऱ्यांच्या ह्याच्यात ते जेवढे पैसे देतील आपण आपल्याला तेवढेच घ्यावं लागतं. आपल्या ह्याच्यामध्ये आपलेच सगळे पैसे असतात.
हा, व्यवसायामध्ये आपल्याला समाधान वाटतं का? आपण समजा कमी पैसे कमवू किंवा जास्त पैसे कमवू, काय वाटतं? सॅटिस्फॅक्शन म्हणजे समाधान वाटतं का नाही वाटत?
सांग, समाधान वाटतं.
समाधान वाटतं. लाईफमध्ये आपण व्यवसाय करणार फिक्स. ही सदिच्छा, आपला व्यवसाय चांगला वाढो हीच आमची सदिच्छा.
घ्या समोसा.
बापरे, काय विकायला ठेवलेलं आहे?
सोयाबीन चिल्ली आणि मंचुरियन.
मंचुरियन. पाणी बॉटल विकायला ठेवलेली का? सोयाबीन चिली आणि मंचुरियन केवढ्याला आहे?
हा, दोन्ही वीसला आहे.
दोन्ही एक एक प्लेट वीस रुपयाला ठेवलेली आहे. पाणी बॉटल केवढ्याला ठेवली? दहाला ठेवलेली. Okay, thank you.
Nilesh Popat Thombare.
काय विकायला ठेवलेलं आहे?
ते कपकेक आहे आणि पोंगे.
पोंगे केवढ्याला?
ते दोन रुपयाला आहे.
दोन रुपयाला एक. बाकीचं काय?
हे कपकेक आहे ते पाच रुपयाला.
ते कितीला आहे?
पाच रुपयाला एक, ते साठ रुपयाला बॉक्स.
साठ रुपयाला. आपल्याला व्यवसाय करूशी वाटतो का भविष्यात? वाटतं. नोकरीबद्दल काय वाटतं, व्यवसायाबद्दल काय वाटतं?
हे स्वतःच कमाईचं आहे, म्हणजे घरच्यांचे पैसे आपण त्याची किंमत नाही कळत. स्वतःचे याचे म्हणजे एक एक रुपयाचं खर्चाले वाट.
वाटतं. आतापर्यंत किती व्यवसाय झाला?
हा, दोनशे तीनशे.
दोनशे तीनशे. भविष्यात काय व्यवसाय करूशी वाटतो?
हे कपडे दुकान आहे.
असं करूशी वाटतं. नोकरी करूशी वाटतं की व्यवसाय करूशी वाटतो?
व्यवसाय.
व्यवसाय म्हणजे व्यवसायाकडे बरंच जवळजवळ पन्नास टक्के मुलांचा कल आहे आनंद ना श्रीमती नादरबाई आनंदराव देशमुख विद्यालयातले. पण किती वेळातच शिकलेले आपण?
हा,
किती वेळातच शिकत आहे आपण?
नववी.
नववीला. पर्सेंटेज किती पडले होते आठवीला?
आठवीला सदुसष्ट.
सदुसष्ट. जरी स्कॉलर विद्यार्थी सदुसष्ट टक्के तरी आपण व्यवसायाकडे जात आहे. चांगला प्रकार व्यवसाय वाढव हीच आमची सदिच्छा आहे. पायनॅपल कितीला किती प्लेट आहे? दहाला दोन शिऱ्या. काय नाव आपलं? पुस्तक इनामदार. हा, तर किती वेळात शिकत आहे? व्यवसायाबद्दल काय वाटतं आपल्याला? भविष्यात व्यवसाय करूशी वाटतो का? नोकरी आणि व्यवसायात काय फरक आहे? स्वतःच्या आयडिया चांगल्या लागतं बाबा असं वय कर. शेती आहे का आपल्याला? शेतीबद्दल काय वाटतं सांगूशी? शेती थोडं टफ आहे बाबा, कष्टाचं काम आहे. ठीक आहे, ओके.
हा, काय नाव आपलं?
साईश मनोज कांडे.
कितवीत आहे?
पाचवी.
पाचवीत. तर काय विकायला ठेवलेलं आपण?
गुलाबजाम.
हे घरी बनवले का बाहेरून आणलेले?
घरी बनवलेले.
हा, कितीला किती गुलाबजामुन आहे?
दोनशे.
दहा रुपयाला एक प्लेट. किती वेळ दहा रुपये प्लेटमध्ये किती गुलाबजामुन येत्या एक प्लेटमध्ये?
दोन.
दोन येत्या. दहा रुपयात दोन प्लेट आहे. ओके. व्यवसायाबद्दल काही सांगते का आपल्याला? व्यवसाय करूशी वाटतो का नोकरी करूशी वाटते?
नोकरी.
नोकरी करू. व्यवसायाबद्दल व्यवसाय टफ आहे बुवा, ग्राहक सांभाळणं अवघड आहे असं वाटतं. नोकरीमध्ये पैसे जास्त आहे. नोकरीमध्ये पैसे जास्त आहे का धंद्यामध्ये पैसे, व्यवसायामध्ये पैसे जास्त आहे? नोकरीमध्ये. ठीक आहे, नोकरी करा, आयुष्यात चांगलं चांगल्या उच्च पोस्टला जावं ही सदिच्छा. काय नाव आपलं?
दोन आप्पासाहेब कांड.
हा, तर आपण काय विकायला ठेवलेलं आहे?
पाणी.
पाणी बॉटल. या थंडीच्या का काळामध्ये, थंडीच्या मोसममध्ये पाणी बॉटल ठेवा असं का वाटलं आपल्याला?
कारण की थंडीच्या काळामध्ये दुपार असते तर लोकांना ताण जास्त लागते, मग जास्त विक्री होते ना.
हा, जास्त विक्री होती. तर आतापर्यंत किती पाणी बॉटल विकल्या?
आतापर्यंत तर नाही का, आता जस्ट पाच सहा बॉटल राहिलेले, एक एक खोक्यातून अख्खे बॉटल.
एक खोक्यातून अख्खे बॉटल. पाण्याला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे बुवा. आपल्याला व्यवसाय करू वाटतं का नोकरी करू वाटते? व्यवसाय करू वाटते. कशाचा व्यवसाय करू वाटतं भविष्यात?
मला पायलट व्हायचंय.
पायलट व्हायचंय. पायलट हा एक व्यवसाय आहे बुवा, बिझनेसमध्ये चांगल्या प्रकारे. तर किती पर्सेंटेज पडले आपल्याला मागल्या वर्षी?
आता पाचवीत आहे मी, आता आलोय शाळेत.
हा
मला त्रेसष्ट पॉईंट सात पडलेले.
हा का? पायलट ह्या व्यवसायासाठी सायन्स घ्यावं लागतं. बारावी सायन्सला मॅथ, केमिस्ट्री आणि फिजिक्स ह्या पर्सेंटेजमध्ये नाईंटी पर्सेंट अबोवर मार्क पाडावं लागतं आणि त्यानंतर पायलटची एक्झाम द्यावं लागते. ओके. पायलटमध्ये पायलटमध्ये इंटरेस्ट आहे बुवा. व्यवसायामध्ये इंटरेस्ट आहे का? तर व्यवसाय जर करायचं ठरवलं तर काय करशाल?
नाही, पण मला ते एरोप्लेन, समजा एरोप्लेनचं पायलट नाही झालं ना मग मग नाही का असं एक साधं दुकान टाकू.
हां, दुकान टाकणार. ठीक आहे. ओके. काय नाव आपलं?
पाचला पाचला येतो पाच वाजता घ्यायला मग नाही का.
किती ते? काय विकायला ठेवलं आपण?
पोळे.
पोहे. दाखवा पोहे. एक प्लेट कितीला आहे?
दहाला.
दहाला आहे. सोबत काय त्याच्याबरोबर?
त्यात रायगिरीचे लाडू आहे.
केवढ्याला आहे ते?
ते वीसला आहे.
वीसला आहे. तर आपल्याला भविष्यात व्यवसाय करूशी वाटतो का नोकरी करूशी वाटते?
नोकरी.
नोकरी करू शकतो. व्यवसायामध्ये काय प्रॉब्लेम येतो? व्यवसायामध्ये प्रॉब्लेम आहे, गिऱ्हाईक हँडल जास्त करावं लागतं. नोकरी सोपी आहे का? नोकरीमध्ये जास्त पैसे भेटतात का व्यवसायामध्ये जास्त भेटतात?
नोकरी.
नोकरीमध्ये. बर, कोणत्या प्रकारची नोकरी करूशी वाटते?
काय बरोबर खरं
पोलीस.
पोलीस.
पोलीसमध्ये जाऊशी वाटतं बा. तर ठीक आहे, पण हा जे व्यवसाय स्वतःचा व्यवसाय करतो याचे स्वतःचे पैसे कमवल्याबद्दल काय वाटतं? छान वाटतं का वाईट वाटतं?
छान.
हा, हे आपण स्वतः विकायला ठेवलं का घरच्यांनी प्रोत्साहन दिलं आपल्याला विका म्हणून?
नाही, मी
स्वतःहून केलं बा. ठीक आहे, ओके, thank you.
Shravani Sachin Gaikwad.
किती ते
सा सहावी.
काय विकायला ठेवलं आपण?
समोसे.
समोसे. केवढ्याला किती आहे?
दहाला एक.
दहाला एक आहे. त्याच्याबरोबर काय देऊ राहिले? टमाटो सॉस देऊ राहिले का? तर हे बाहेरून भरले का घरी बनवले? बाहेरून भरले. आपल्याला व्यवसाय करूशी वाटतं का नोकरी करूशी वाटते? नाही नाही, धंदा करूशी वाटतो का व्यवसाय? म्हणजे धंदा व्यवसाय करूशी वाटतो का नोकरी करूशी वाटते?
तुला मोठं धंदा करायचा का व्यवसाय करू वाटतो?
हा, भविष्यात काय करूशी वाटतं?
काय करू वाटतं सांग ना.
नोकरी करूशी वाटते. धंद्यामध्ये थोडा प्रॉब्लेम येतो विकण्यास, ग्राहक हँडल करण्यास किंवा झंझट राहते व गिऱ्हाईक मिळतं का नाही मिळत असं वाटतं का? नोकरी सोपी आहे का? नोकरी सोपी नाही, धंदा सोपा नाही, मग काय शेती करूशी वाटते? बरं ठीक आहे. बरं, व्यवसाय चांगला चालतोय का? किती व्यवसाय झाला आतापर्यंत? सहा दिन. ठीक आहे, ओके. हा, काय नाव आपलं?
भाग्यश्री.
किती आहे? काय काय विकायला ठेवलं?
पाणीपुरी, ओली भेळ, समोसा.
ओली भेळ बनवून राहिले. एक प्लेट ओली भेळ कितीला?
दहा रुपयाला.
दहा रुपयाला. पाणीपुरी
पाणीपुरी पंधरा रुपये.
पंधरा रुपयात किती येतात?
पाच पुऱ्या.
पाच पुऱ्या. आपल्याला भविष्यामध्ये व्यवसाय करूशी वाटतो का नोकरी करूशी वाटते?
व्यवसायामध्ये तसं डिमांड आहे व्यवसायाला.
हा,
नोकरी नोक नोकरी ते तसं त्यांचंच नाव लावावं लागतं, तसं व्यवसाय आपण कोणता बी करू शकतो.
कोणता करू शकतो? भविष्यामध्ये जर व्यवसाय करायचं ठरला आपल्याला तर काय व्यवसाय करशाल?
असं भेळ वगैरे चांगलं असतं.
खाण्याच्या वस्तूमध्ये, खाण्याच्या वस्तू सगळ्यात जास्त डिमांड आहे.
खाण्याच्या खाण्याच्या
काय प्रोडक्शन बनवणार आपण? भेळ बनवणार घरी का समोसे बनवणार का भजीपावचं दुकान टाकणार काय असं होय.
जसं त्याला डिमांड असेल तसं.
शेतीबद्दल काय सांगू शकशाल आपण?
शेती शेती केली तसं चांगलं आहे, पण शेतीत उत्पादन पण चांगलं होतं.
आपल्याला शेती आणि गाय व्यवसाय आपला, तर शेती आणि गाय व्यवसायाबद्दल काय बोलतो बोलणार?
केलं तर चांगलं आहे, ते करायला पाहिजे ना. आता कोरोनामध्ये तर उलट तेच केलेलं आहे लोकांनी, नोकरीचे लोक पण घरी आलेले होते बसायला.
आता मुलींचा कल शेतीकडे नाहीये, शेती आणि गायामध्ये, तर मुलींना शेती आणि गायामध्ये जाण्याबद्दल काय सांगण्यात येईल आपल्याबद्दल?
त्यांना शेती पण लागते आणि त्यांना शेतीत पण जायचं नसतं.
हां,
त्यांनी शेतीत जायला पाहिजे. शेतीत चांगले व्यवसाय पण असताना शेती आपल्याला जरी काही आलं तरी, असं कोरोना बिरोना आलं तसं काही आलं तरी आपल्याला शेती पैसे देते.
पैसे देते.
हा, कारण त्याशिवाय जगू नाही शकत लोक तर.
आणि व्यवसायाबद्दल विशेष काय सांगता येईल आपल्याला? व्यवसायाबद्दल विशेष काय सांगता येईल का जेणेकरून फ्रीडम आहे, स्वातंत्र्य आहे, आपण आपल्या कल्पना राबवू शकतो, तशा नोकरी राबवू शकतो, अशाबद्दल काय सांगता येईल?
हा, म्हणजे व्यवसायामध्ये आपण सगळं करू शकतो, आपल्याला जे मन होईल ते करू शकतो. समजा आपण आता भेळ केली किंवा पाणीपुरी वगैरे, तसं आपण एका नोकरीला लागलो का तेच करावं लागतं आपल्याला, दुसरं धरता येत नाही.
हम्म
असं त्याच्या शिक्षणासाठी शिक्षण घ्यावं लागतं जास्त.
समजा
तसं नोकरीसाठी शिकलं नाही तरी शिक करते.
व्यवसायामध्ये पैसा कमी जादा भेटतो, पण समाधान जास्त आहे का नोकरीमध्ये समाधान जास्त आहे?
नोकरी व्यवसायामध्ये समाधान जास्त आहे. जसं नोकरीमध्ये कसं नोकरीचा माणूस एकटाच असं जायचं येतो जातो येतो, तसं आपल्याला व्यवसायात एक दिवस सुट्टी पण घेता येते कुठं जायचं.
ठीक आहे, चांगल्या प्रकारचा व्यवसाय हो आपल्याबद्दल हीच आमची सदिच्छा.
आम्ही सगळे सगळे अश्विनी उद्धव लुटे.
हा, काय नाव आपलं? काय काय विकायला आणलेलं आहे?
अ, डांगर आणलेलं आहे, आळूचे पानं आहे, अ, भोपळा आहे, अजून अ, गवती चहा आहे.
हे डांगर कितीला आहे?
दहा रुपयाला एक.
आळू
अ, संपले आता, ते दोनच राहिले.
दोनच राहिले. मटकी कितीला? किती?
दहाला एक ग्लास.
दहाला एक ग्लास मटकी. रिस्पॉन्स चांगला वाटला का आज? एवढा खास रिस्पॉन्स. भविष्यात आपल्याला व्यवसाय करूशी वाटतं का नोकरी करूशी वाटते? नोकरी. शेतीबद्दल काय सांगतील? शेती आहे का आपल्याला? नाही. तुला का शेती? शेतीबद्दल काय सांगतील? शेती अवघड आहे भाऊ करायला. मुलींचा कल आहे का नाही शेतीमध्ये? का व्यवसाय करू वाटतो का नोकरी करूशी वाटते? नोकरी. व्यवसायामध्ये झंझट जादा आहे, ग्रेक हँडल करण्याचं, माल भरण्याचं, सगळं ग्रोथ जादा नोकरीमध्ये वाटते का धंद्यामध्ये आपण पैसे लावून जादा कमवू शकतो? नोकरीमध्ये. नोकरीच करणार. नोक कोणत्या प्रकारची नोकरी करणार आपण भविष्यात? गव्हर्नमेंटची नोकरी करणार. ओके, चांगल्या उच्च पोस्टला जावं हीच आमची सदिच्छा.